तर बघा काय सूचना उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याबाबत अत्यंत महत्त्वाची सूचना आहे ही उमेदवारांसाठी. आता त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस ही दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आलेली होती. सदर चाचणी दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट होते. या चाचणीस प्रविष्ट उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आलेली होती. नंतर Maha teacher requirement dot O R G dot in या संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड कॉपी पूर्ण केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल, फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल. बघा, ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेट कॉपी स्वप्रमाणपत्र ज्यांनी पूर्ण केलेलं आहे त्या उमेदवारांच उमेदवारांनाच आता या भरती प्रक्रियेमध्ये आता त्यांना त्यांच्यासाठी लॉग इन उपलब्ध आहे. उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा ही पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून उपलब्ध करून देण्यात येते आहे. म्हणजे कालपासून ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आपल्याला प्राधान्यक्रम जनरेट करण्याची. उमेदवारांना पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातीचा अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावरील होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीशिवाय स विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preference generation TET दोन हजार बावीस या नावाने होमपेजवर युजर मॅन्युअल या मेनूमध्ये देण्यात आलेले आहे. बघा, प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना जे होमपेजवर युजर मॅन्युअल दिलेलं आहे त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमाची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री त्यांना करता येईल करतील ते. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेटवर लॉक करू शकतील. उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस ते नऊ दोन दोन हजार चोवीस असा कालावधी देण्यात आलेला. बघा, लॉक करण्यासाठी हा कालावधी आठ आणि नऊ तारखेपर्यंत. उमेदवारांना युजर मॅन्युअलमध्ये नमूद केलेल्यानुसार प्राधान्यक्रम लॉक करण्याची कार्यवाही वगळून इतर सर्व कारवाई पूर्ण करावी. प्रत्यक्ष लॉक करण्याची सुविधा दिल्यानंतर प्राधान्यक्रम लॉक करावे, तोपर्यंत लॉक करू नये. उमेदवारांनी विहित मुदतीत प्राधान्यक्रम लॉक करावेत. उमेदवारांना मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू आणि मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रक्रियेत सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम त्यांनी जनरेट करून लॉक करणं बंधनकारक आहे.
जे उमेदवार प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाही ते उमेदवार निवडीच्या कोणत्या टप्प्यात त्यांचा विचार घेतला विचार होणार नाही. म्हणजे जे उमेदवार जनरेट त्यांचे प्राधान्यक्रम लॉक करणार नाही त्यांना भरतीच्या कुठल्या टप्प्यात त्याचा विचार होणार नाही. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्य प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तर असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास व परिणामी उमेदवारांची चुकीच्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. ज्या उमेदवारांनी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणती अर्हता प्राप्त केली असेल अथवा दिनांक बारा दोन फेब्रुवारी बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर प्राप्त असताना देखील दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पूर्वी उत्तीर्ण केली असल्याची नोंद केली असेल तर तरी अशा दि अशा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतरच्या वाढी वाढीव अर्हतेचे प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राप्त होत असतील तर असे प्राधान्यक्रम त्यांना कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नये. या प्राधान्यक्रमांचा कोणत्याही व्यवस्थापनातील मुलाखतीशिवाय मुलाखतीसह नियुक्तीसाठी कोणत्याही स्तरावर त्याचा विचार होणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे जनरेट प्राधान्यक्रम त्यांचे जनरेट होतील. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद झाल्याचे उमेदवारांचे निदर्शनास आल्यास व त्यामुळे प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास त्यांनी असे प्राधान्यक्रम लॉक करू नये, जेणेकरून त्यांची नियुक्ती कोणत्याही टप्प्यावर अडचण किंवा गैरसोय होणार नाही. उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात बदल करायचे असल्यास पूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विहित मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करून लॉक करता येतील. सदर सुविधेचा वापर विहित मुदतीत उमेदवार जास्तीत जास्त तीन वेळा करू शकतील. सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावेत. उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्या क्रमाने टेट परीक्षेतील गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांची ज्या प्राधान्यक्रमावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यानंतर उमेदवाराचे त्या क्रमानंतरच्या उर्वरित प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी किती प्राधान्यक्रम नो नोंद लॉक करावेत यासाठी कोणती मर्यादा नाही. उमेदवार पात्र असले असल्यास आलेले सर्व प्राधान्यक्रम ते लॉक करू शकतो. उमेदवारांचे लॉग इन हे ओ टी पी बेस असल्याने त्यांनी नोंद केलेल्या मोबाईल क्रमांक ओ टी पी येणार आहे. यास्तव ज्या उमेदवारांना लॉग इन करण्यासाठी त्याचा मोबाईल क्रमांक बदल करून घ्यायचा त्यांनी नजीकच्या शिक्षणाधिकारी, प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांच्या कार्यालयाशी विनंती अर्ज ओळखीच्या पुराव्यासह संपर्क साधावा. उमेदवारांनी पोर्टलवरील स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार त्यांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. उमेदवारांनी पोर्टलवर अपलोड केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्रमाणपत्रे, जात प्रवर्ग, समांतर आरक्षणाचे प्रमाणपत्र, सवलतीसंबंधी इतर प्रमाणपत्र जरी अपलोड केली असली तरी त्यापैकी कोणत्याही प्रमाणपत्राची पडताळणी किंवा सत सत्यता पोर्टलमार्फत तपासण्यात आलेली नाही. त्यामुळे उमेदवारांनी केलेल्या कोणत्याही दाव्याचा पुष्ट्यार्थ संबंधित कागदपत्र शिफारशीनंतर संबंधित व्यवस्थापनाच्या कागदपत्र पडताळणी समितीकडून पडताळणी केली जाईल. त्यामध्ये कोणतीही तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधिताची उमेदवारी रद्द केली जाईल. यास्तव उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करतेवेळी आवश्यक ती खबरदारी घ्यावी.
उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी खोटी, चुकीची किंवा अपूर्ण माहिती, कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर केलेल्या कागदपत्रामध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड दिसून आल्यास किंवा ते प्रमाणपत्र बनावट असल्याचे निदर्शनास आल्यास असा उमेदवार ग गैरवर्तणुकीबद्दल कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरून योग्य त्या शिक्षेस पात्र राहील. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेटमध्ये गैरप्रकारात समाविष्ट उमेदवारांची नियुक्तीसाठी निवड झाल्यास नियुक्तीपूर्वी त्यांची चरित्र पडताळणी करून त्या त्यानंतर नियुक्तीची कारवाई करण्यात येईल. उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्याची प्रिंट घेण्यासाठी लॉग इन केलेल्या रिपोर्ट्स या मेनूमध्ये मुलाखतीशिवाय यासाठी view lock preference without interview तसेच मुलाखतीसह यासाठी view lock preference with interview या टॅबवर क्लिक केल्यानंतर प्रिंट घेता येईल. उमेदवार एका व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक गट विषयासाठी शैक्षणिक व व्यावसायिक इत्यादी अर्हता धारण करत असल्यास त्यास त्या व्यवस्थापनाचे असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास त्या खुल्या प्रवर्गा प्रवर्गाच्या पदाचे प्राधान्यक्रम जनरेट होतील. शासन निर्णय दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस अन्वये उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवाराचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार करू केला जाणार नाही. तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीसनुसार विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवारांची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदास पात्र राहील. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी बाबत काही तांत्रिक अडचण अडचण उद्भवल्यास उमेदवारांना जो जी जीमेल दिला त्या मेलला संपर्क साधता येईल. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.